आत्ता थोडा वेळपूर्वी जोराचा पाऊस झाला. जिवंत गोळा इथं दिसतोय. खूप काही अवघड जागा नाही, पण शेवाळ असल्यामुळे नाही का परेशानी. ते तिकडनं आलोय आपण, ते बुरुज वगैरे हे ते बघून की हे असं इथं जायचं, आता ते तिकडे जायचंय आणि तिकडनं ना खाली उतरायचंय. पाऊस परत वाढलेला आहे आणि पावसासोबत हवा पण, त्यामुळं थोडंसं सांभाळून चालावं लागतंय. चला आता इथं कसं उतरू, पायऱ्या तर आहे. छत्रीची हालत तर बघा कशी होऊन राहिली ती. पण ते कसं मोबाईलसाठी पण थोडंसं मोबाईल पण वाचला पाहिजे ना, त्यासाठी ना आपण स्वतः पण वाचलो पाहिजे, त्यासाठी. शाबाश. चला हे बघा ह्या दिशेनं आता आपल्याला जायचंय. आता इथनं जायचंय. शेवाळलेलं आहे पूर्ण, आरामा आरामात जावं लागेल रे बाबा. शाबाश. जोराचा पाऊस वाढलाय आता तर. चला आता रेनकोट वगैरे घालून घेऊ आपण, थोडंसं पुढं जाऊ मग. आता हे हे आपण आज चाललो का ते तिकडे व्यक्ती दिसताय का? आता इथनं नाही का आपण टर्न मारणार आहे. टर्न मारून हा बघा हा रस्ता, ठीक आहे, थोडंसं तुम्हाला दाखवतो. हे बघा या रस्त्यानं असं बाप पब्लिक बघा, लोहगडला पण तेवढीच पब्लिक आणि विसापूरला पण तेवढीच पब्लिक. पावसाळा म्हणजे जन्नतच राव. ठीक आहे ना, तर इकडे जायचंय. तर चला आता व्हिडिओला नाही का विसापूरच्या इथंच थांबूया आपण. आता नाही का मोबाईल वगैरे सगळं बॅगमध्ये टाकतो, थोडं चार्जिंग वगैरे लावतो आणि निघूया आता उंबरखिंडीच्या दिशेनं आणि जाऊया आता उंबरखिंडीकडे. मसाला काकडी खायची असली तर खाऊ शकता. खरं जर बघितलं तर इथं थांबायचं काहीही प्रयोजन नव्हतं आपलं वालं, माहिती आहे का. पण आता आपण नाही का लोणावळ्यामध्ये आलोय, तरी पण म्हटलं नाही का लोणावळा वगैरे बाहेर बघण्याची काही इच्छा नव्हती. परंतु इथं बघितलं रस्त्यावरती, म्हटलं एवढी गर्दी वगैरे का आहे आणि सर्वजण लोणावळ्याला का येतात, तर त्याचं उत्तर इथं आहे आपल्याकडं. यामुळे आता सर्वजण इथं लोणावळ्यासाठी. बघा काय मस्त आहे, खतरनाक मस्त. इकडं खुर्च्यांवरती बसायचं, इकडं पण मस्तपैकी काही खायचं प्यायचं आणि खात पित असताना ह्या मस्तपैकी नजाऱ्याचा आनंद लुप्त उठायचा. इथंच नाही का मस्तपैकी फोटो वगैरे घेत होतो तेव्हा नाही का या भाऊंसोबत ओळख झालेली. ही सायकलिंग वगैरे करता आणि नॅशनलसाठी नाही का प्रिपरेशन चालू आहे त्यांच्या, नॅशनलसाठी नाही त्यांना बेस्ट ऑफ लक. आणि सायकलची किंमत आहे ऐंशी हजार, बरोबर ना? ऐंशी हजारांची सायकल आहे. तर या सायकलीसोबत पण एक छोटासा व्हिडिओ तर बनतोच आहे.
हा छोटासा व्हिडिओ मला कसा वाटला हे कमेंट सेक्शन मध्ये नक्कीच सांगा. मागील जर कधी तुम्ही एपिसोड बघितले नसणार तर ते बघा आणि पुढील सुद्धा एपिसोड नाही का डेली सकाळी दहा वाजेला येणार आहे, तर त्यांना सुद्धा नक्कीच बघा. आणि जर कधी चॅनलला आतापर्यंत सबस्क्राईब नसेल केलं तर चॅनल सुद्धा सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, हाईपचं बटन असेल तर त्या बटनाला सुद्धा क्लिक करा. तर चला भेटूया मग पुढील एपिसोड.